पंचेचाळीस पेक्षा जास्त जागांचं लक्ष्य गाठण्यासाठी पंतप्रधान मोदी आणि अमित शहांचा महाराष्ट्रात सभांचा धडाका. दोन ते तीन मतदारसंघांसाठी एक सभा घेण्याचा प्रयत्न. महायुतीमधला दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा कायम. भाजपाचे महाराष्ट्र प्रभारी दिनेश शर्मांसोबत आज मॅरेथॉन चर्चा. जागेचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आज होणार निवडणूक जाहीरनाम्याचं प्रकाशन. जयंत पाटील राहणार उपस्थित. जाहीरनाम्यात काय असणार याकडे लक्ष. कृषी मंत्रीपदाच्या काळात महाराष्ट्रात झालेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणी शरद पवारांनी माफी मागावी, केंद्रीय मंत्री अमित शहांचा घणाघात.